तुमच्या घरात जर एक छोटंसं लहान बाळ आहे आणि तेही 5 वर्षाखालचं, तर त्याचं आधार कार्ड काढायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही ती जी सर्व्हिस आहे ती घरी बसल्या देखील घेऊ शकता. म्हणजे तुम्ही घरी बसल्या तुमच्या लहान बाळाचं आधार कार्ड देखील काढू शकता. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो तुम्हाला गुगल क्रोममध्ये जायचं आहे आणि तिथं IPPB search करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी पहिली लिंक येईल खाली इंडिया पोस्ट बँक पेमेंट बँकची, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 3 लाईन्सवर क्लिक करायचं आहे आणि खाली ऑप्शन येईल एक सर्व्हिस रिक्वेस्ट म्हणून, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर IPPB customer आणि नॉन IPPB customer असे 2 ऑप्शन आहेत. जर तुम्ही पोस्ट बँकेचे कस्टमर असाल तर तुम्हाला IPPB कस्टमरवर क्लिक करायचं आहे आणि जर तुम्ही पोस्ट बँकेचे कस्टमर नसाल किंवा तुमचं खातं नसेल त्या बँकेत तर तुम्हाला नॉन IPPB कस्टमरवर क्लिक करायचं आहे. आता माझं काही खातं नाही आहे त्यामुळे मी नॉन IPPB कस्टमरवर क्लिक करतो आणि त्याच्यानंतर डोअर स्टेप बँकिंगवर क्लिक करतो. आता इथं तुम्हाला नंतर service request form door step बँकिंगवर click करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात इथं खाली तुम्हाला चाइल्ड आधार एनरोलमेंट दिसेल, त्याच्या पुढे सिलेक्ट करायचं आहे आणि खाली येऊन तुम्हाला जो काही फॉर्म दिलेला आहे तो पूर्ण फिलअप करून घ्यायचा आहे. तुमचा mobile number, name, last name जे काही असेल ते टाकून द्यायचं आहे आणि सगळ्यात खाली आल्यानंतर इथं जे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ते ॲक्सेप्ट करून घ्यायचे आहेत, जसं की टिक करायचे आहे त्याच्या पुढे. त्याच्यानंतर इथं तुमचा जो कॅपचा कोड आहे तो इथं फिलअप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर काही दिवसातच जे कर्मचारी आहेत ते तुमच्या घरी येतील आणि तुमच्या बाळाचं जे आधार कार्ड आहे ते अपडेट करून देतील किंवा नवीन जे आधार कार्ड आहे ते काढून देतील. परंतु हे लक्षात ठेवा की 5 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं जे आधार कार्ड आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे आणि याच्यासाठी तुमच्याकडून काही फी देखील आकारली जाऊ शकते, कारण ते तुमच्या घरी येऊन जे आधार कार्ड आहे ते तुमचं बनवत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.